पहिल्यांदा तुमच्यामुळे मला आता हार्ट अटॅक येणार होता इतके तुम्ही सगळे ओरडलात मी खाबरे मला डिपार्टमेंट ची लोक इकडेच होते बोलाधिकारी अजित पवारांना भेटले तुम्ही मला असे प्रश्न विचारू नका मी मलाही माहिती नाही अशी कुठलीही मी आता लँड झाले फ्लाईट डिले झाल्यामुळे मी गेले दोन अडीच तास झाले विमानातच आहे अशी कुठलीही माहिती नाही तुम्ही मला हे विचारा की मी नागपूरला का आले अजित पवारांना आमचे कलेक्टर काय म्हणले हे मला नाही विचारायचं आवश्यकता ते काय म्हणले मला पहिले तर माहीत नाही माहीत असेल तर मी तुम्हाला सांगणार नाही <laughs> आता मी आलेली आहे ते नागपूरच्या नाग नदीच्या प्रदूषणाची उद्या बैठक ठेवलेली आहे आणि बुट्टीबोरी मधल्या काही प्रकल्पांच्या संदर्भामध्ये देखील चर्चा ठेवली आहे डिपार्टमेंटच्या त्या मी कामासाठी आलेली आहे याच्या व्यतिरिक्त पंकजा मुंडे किंवा माझ्याशी संबंधित डायरेक्ट हे प्रश्न विचारा बाकी कुठल्याही प्रश्नाची उत्तर देणं मला उचित वाटत संदर्भात काय असेल तर बोला नहीं, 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 नहीं। आता मी काही नद्या पुनर्जीवन करण्यासाठी एक प्लॅन करतोय आम्ही एक कॉन्सेप्ट नवीन तयार करतोय माझा आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो नव्या नव्या योजना जन्माला घालून त्या यशस्वी केल्यावर आजही मी पाच वर्षामध्ये नसताना ही योजना त्या सतत लोक त्याचा उल्लेख करतात नदींच्या बाबतीतसुद्धा मी अशी योजना आता मी डिझाईन करतो आहे जेणेकरून ह्या नद्यांच्याकडे एकदम दुर्लक्षित नद्या त्या कोणाचीच प्रॉपर्टी नाही आहे जसं नॅशनल हायवे केंद्र शासनाची प्रॉपर्टी असतो स्टेट हायवे राज्याची असतो ग्रामीण विकास खात्याचा ग्रामीण रस्ता प्रॉपर्टी असतो पण नदी मात्र कधी नगरपंचायतची असते कधी महानगरपालिकेची असते कधी ग्रामपंचायतच्या ठिकाणी असते आणि तिचे कोणीच मालक नाही आहे ही नदी ही नॅशनल आणि स्टेट प्रॉपर्टी आहे असं तिला ट्रीट करून या नदीचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही काम करत आहोत त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जर ते जाऊ तिथे नद्यांचं काय प्रदूषण झालं आहे त्याच्यावर आम्ही विस्तृत बैठक घेतो त्या लोकांच्या सूचना घेतो आणि त्याच्यावर आम्ही एक नवीन स्कीम नवीन कॉन्सेप्ट तयार करतो आहे लवकरच तो कॉन्सेप्ट कदाचित या अधिवेशनामध्ये मी तो डिक्लेअर करेन ते डिझाईन होत आहे आणि खूप चांगला परिणाम प्रदूषणावर ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल हे एक प्रश्न असा आहे मॅडम की तुम्ही या ठिकाणी आलात नागपूरमध्ये नाग नदीचा प्रश्न आहे यासोबत वाळू धोरणाचासुद्धा प्रश्न आहे वाळू धोरण येणार आहे आणि वाळू वाळू संदर्भामध्ये आक्षेप असा आहे लोकांचा की वाळू काढल्यामुळे त्या ठिकाणी पात्र असते खोल होतं त्यामुळे तुमच्या विभागाची भूमिका काय आहे वाळू धोरणासंदर्भ आता वाळू धोरणाच्या एन्व्हायरमेंट क्लिअरन्सच्या पर जी आमची भूमिका आहे ती तेवढी मर्यादित आहे बाकी तो विषय बऱ्याच रेव्हेन्यूकडे येतात परंतु आमच्या परवानगी जाते कारण पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची जातीने आम्हाला लक्ष द्यावं लागतं कालच सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि माजी अशी आमच्या डिपार्टमेंटची जॉईंट बैठक झाली वाळूच्या धोरणाच्या संदर्भामध्ये खूप विस्तृत चर्चा झाली अवैध वाळू उपसाने सरकारचं प्रचंड नुकसान होतं आणि एक गुंडागर्दी प्रत्येक तालुक्यामध्ये ती जाते ती काय फक्त एका जिल्ह्यात नाही आहे सगळ्या राज्यामध्ये हीच परिस्थिती आहे आणि त्यामुळे अवैध उकसानी पर्यावरणाचाही ऱ्हास होतो वाळू कधीकधी काढणं आवश्यक असतं कारण त्याच्यामुळे पात्र कमी झालं तरी पण पाणी थांबत नाही आणि काढल्याने काय होतं आपण जेव्हा एस्क्युवेशन करतो खोलीकरण नुंदीकरण करतो तेव्हा पाणी तिथे थांबतं ते जमिनीत मुरतं त्याचा फायदा होतो पण त्याचा जो बॅलेन्स आहे ते साधणं अत्यंत आवश्यक आहे त्याला जलसंधारण खातं रेव्हेन्यू खातं रोजगार खातं आणि आमचं खातं म्हणून या गोष्टींना मॉनिटर असतो कुठंतरी संजय राऊतांनी शरद पवारांबद्दल जे काही शिंदेचा सत्कार केला त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे का कुठंतरी महाविकास मला असं वाटतं मला असं वाटतं की तुम्हा सर्वांच्या पात्रता या परत तपासल्या पाहिजे जसं पर्यावरणाचा पात्रता मॅनेज केल्या पाहिजे तसं तुमच्याही तुम्ही प्रश्न विचारण्याची तुमची जी उंची आहे ना त्या उंचीवर मी बालवाडीत पण नव्हते त्यामुळे मला हे प्रश्न विचारून त्रास घेऊ नका मी कोणा कोण कोणास काय म्हणाले याच्यावर माझ्या जन्मात उत्तर देत नाही गुड नाईट